सर्वोच्च न्यायालय दिल्ली, उच्च न्यायालय मुंबई, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सातारा यांच्या आदेशान्वये सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी सकाळी 10 ते 10:30 या वेळेत मेढा येथे प्रदूषणावर जनजागृती करणारे पथनाट्य सादर करण्यात आले. तालुका विधी सेवा समितीच्या विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमास तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष माननीय न्यायाधीश डॉक्टर विक्रम आव्हाड, सहाय्यक सरकारी अभियोक्ता श्रीनिवास कणसे, मेजर डॉक्टर श्री गिरी, प्राध्यापक, आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढा प्राचार्य साठे सर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात आमदार शशिकांत शिंदे महाविद्यालय मेढा येथील विचारे मयुरी भिक्यू BA भाग 2, सावंत पायल भरत BCom भाग 2, गायकवाड अनुष्का सूर्यकांत BSc भाग 1, चव्हाण आकांक्षा चंद्रकांत BSc भाग 1, शेलार प्रणाली अरविंद BSc भाग 1, परिवार अविराज शंकर BSc भाग 3 या विद्यार्थ्यांनी प्रदूषण विषयावर प्रभावी पथनाट्य सादर केले. उत्कृष्ट अभिनयाच्या माध्यमातून त्यांनी प्रदूषणाचे दुष्परिणाम, त्यातून उद्भवणारे आजार आणि प्रतिबंधासाठी घ्यावयाच्या उपाययोजना प्रभावीपणे मांडल्या. तसेच प्रदूषण रोखण्यासाठी तयार केलेले पोस्टर्स दाखवून जनजागृती करण्यात आली. यावेळी मार्गदर्शन करताना माननीय न्यायाधीश डॉक्टर विक्रम अंबादास आव्हाड यांनी सायकलचा वापर वाढवणे, इंधनाची बचत करणे, इलेक्ट्रिक वाहनांचा अवलंब करणे तसेच प्रत्येक नागरिकाने आपल्या परीने प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे असल्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अधीक्षक श्री MS More, वरिष्ठ लिपिक संभाजी पालखे, श्री अवधूत कुलकर्णी, श्री प्रशांत लिंगडे, श्री महेश पवार, श्री करंजेकर, श्री जयेश केंजळे, श्री आवटे, श्री सागर मोरे तसेच मेढा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. बातमी श्री विलास दरेकर, न्यूज मराठी लाईव्ह, मेढा जावली.
त्याचा फायदा काय? पण थांबा, वेळ अजून गेलेली नाही. तर आपण काय करू शकतो? जर हवा खराब असेल तर मास्कचा वापर करा, सायकलचा वापर करा किंवा सार्वजनिक बस आणि ट्रेनने प्रवास करा. घरात तुळस, कोरफड यासारखी रोपे लावा.
वृक्षारोपण करा, झाडे जगवा.
चला तर आज आपण एक शपथ घेऊया.
मी विनाकारण गाडी चालवणार नाही.
मी विनाकारण गाडी चालवणार नाही.
मी सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणार नाही.
मी सार्वजनिक ठिकाणी कचरा जाळणार नाही.
मी वर्षाला किमान एक तरी झाड लावेन व ते जगवेन.
मी वर्षाला किमान एक तरी झाड लावेन व ते जगवेन.
मी हवेचे प्रदूषण रोखण्यासाठी कटिबद्ध राहीन.
मी हवेचे प्रदूषण रोखण्यासाठी कटिबद्ध राहीन.
पर्यावरण वाचवा.
आरोग्य जपा, आरोग्य जपा. धुराचे लोट आयुष्याला खोड, धुराचे लोट आयुष्याला खोड.
पर्यावरण वाचवा.
आरोग्य वाचवा.
पर्यावरण वाचवा.
आरोग्य वाचवा.